आयकर विभागात चालक म्हणून काम करणाऱ्या एका भामट्याने चक्क आयकर विभाग अधिकारी असल्याचे भासून अनेक तरुणांना कोट्यवधी रुपयाचा गंडा घातला आहे. गुन्हे शाखे तीनच्या पथकाने ह्या तोत्या इस्माला अटक केली आहे. आतापर्यंत त्याने पंचेचाळीस जणांना नोकरीच्या नावाखाली फसवणूक केल्याचे तपासामध्ये निष्पन्न झालं आहे. nalasopara येथील एका तरुणाला रिंकू शर्मा या तोत्या इस्माने आयकर आयुक्त असल्याचे सांगून नोकरी लावण्यासाठी पंधरा लाख रुपये घेतले होते. मात्र नोकरी न मिळाल्याने तिची फसवणूक केली होती. या प्रकरणात तपास गुन्हे शाखे तीनच्या पथकाकडे होता. पोलिसांनी तांत्रिक दृष्टीने तपास करून आरोपी रिंकू शर्मा याला गजाआड केला. त्याने आयकर आयुक्त असल्याचे सांगून तब्बल पंचेचाळीस जणांना दोन कोटी अधिक रुपयाचे रकमेचे फसवणूक केल्याचे तपासामध्ये निष्पन्न झाले आहे. रिंकू शर्मा या चालक आहे. त्याच्या कार्यपद्धतीबद्दल माहिती देताना गुन्हे शाखे तीनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद बडाख यांनी सांगितले की तो अप्पर दिवा असलेले गाडी आणि सूटबूट घालून येत होता. त्यामुळे त्याच्या बोलण्यावरून कोणालाही विश्वास बसत होता. तरुण तरुणांना त्याने नियुक्तीपत्र, ओळखपत्र देखील दिले होते. लवकरच नोकरीचा कॉल येऊ शकतो असा सांगून दिशाभूल करत होता. रिंकू शर्मा हा शिक्षण सहावी पर्यंत झाला होता. तो मुंबईत आयकर विभागात कॉन्ट्रॅक्ट पद्धतीमध्ये दहा वर्षापासून चालक म्हणून काम करत होता. त्यामुळे त्याला आयकर विभागातील सर्व माहिती होती. आयकर विभागातील कुठले कुठले विभाग असतात, काम कसे होत होतात, ते अधिकारी अधिकारीचे पदे कसे असतात त्या देखील माहिती होती. त्याने आयकर विभागातील सर्व कागदपत्र मिळवलेले होते आणि आपले ओळखपत्र देखील तयार केले होते. मात्र तो अंग्रेजी भाषेत बोल बोलत अस त्यामुळे कुणालाही त्याच्यावर संशय येत नव्हता. शर्मा त्याच्याकडे सीबीआय, गृह विभाग, पोलीस, पत्रकार असे विविध विविध अठ्ठावीस बनावट ओळखपत्र सापडले आहे. त्या देखील अनेक गैरवापर केल्याचे असल्याची शक्यता असू शकते असा असू शकते. त्या त्या दृष्टीने पोलीस तपास करत आहेत. या प्रकरणाची पुढचा तपास पेल्हार पोलिसांकडे दिला आहे. पोलीस उपायुक्त अविनाश अंबुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त मिलिंद बल्लाल, गुन्हे शाखे तीनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद बडाख, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील, पोलीस उपनिरीक्षक उमेश भागवत आदी पथकाने हे तपास करून या तोत्या इस्माला अटक केली आहे.
काय माहिती देणार? हा गुन्हा समोर आलाय, काय माहिती?
आजची जो जो गुन्हा दाखल झालेला पिल- पेल्हार पोलीस स्टेशनच्या अंतर्गतमध्ये, त्यामध्ये पॅरलल इन्व्हेस्टिगेशन आमचे युनिट थ्रीचे पी I Gadakh आणि त्यांची संपूर्ण टीमनी अथक परिश्रमातनं हे अ, पूर्ण डिटेक्शन केलेलं आहे. त्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे रिंकू शर्मा, त्याला काल तळोजामधनं अटक करण्यात आलेली आहे आणि त्याची पाच दिवसाची पोलीस कस्टडी देखील आम्हाला मिळालेली आहे.
ह्या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत आपल्याला चाळीस विक्टीमची नावं अजून कळालेली आहेत. तर आमचे युनिट तीनचे पी I Badakh आणि त्यांची संपूर्ण टीम या विक्टीम्सना कॉन्टॅक्ट करून त्यांची फसवणूक कशा पद्धतीने झालेली आहे आणि किती रकमेची झालेली आहे आणि कशा प्रकारे झालेली आहे याची देखील आपण माहिती घेऊन, त्यांचे स्टेटमेंट्स घेऊन आपण पुढील कारवाई करीत आहोत.
साधारण मोडस ऑपरेंडी कशी होती त्याबद्दल.
झालं ना? बोलू का तुम्ही?